कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक गदिमांजली या कार्यक्रमात आम्ही आपल्यासाठी दररोज वेगवेगळी गदिमा गीतं घेऊन येत असतो. अनेकदा गीतं तीच असली तरी वेगळ्या दृष्टिकोनातून त्याचं झालेलं दर्शन प्रत्येक वेळी तितकंच मनोहारी असतं. आज आम्ही आपल्यासाठी वरदक्षिणा या चित्रपटातली काही गीतं घेऊन आलो होतो आणि हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला हे जाणून घेण्याची उत्सुकता नेहमीप्रमाणेच आम्हाला आहे. तेव्हा आपले मनमोकळे अभिप्राय आम्हाला वेळोवेळी कळवत रहा, आमचे दर्जेदार कार्यक्रम ऐकत रहा. आता याबरोबरच the Cosmos cooperative bank Gadimanjali हा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करत आहोत.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक गदिमांजली या कार्यक्रमाचे प्रायोजक कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
पुणे विविध भारती 101 FM वरून आम्ही बोलत आहोत. सकाळचे 8 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानाने संलग्न आहे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Convert life into celebration.
Vividh Bharati Pune. ठळक बातम्या. जेजुरीमध्ये कालपासून चंपाषष्ठी उत्सवाला विधिवत प्रारंभ झाला. करवीर पीठाचे शंकराचार्य आद्यश्री नृसिंह भारती यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं जेजुरी गड दुमदुमून गेला. राष्ट्रीय पुस्तक न्यासतर्फे आयोजित पुणे पुस्तक महोत्सव येत्या 13 ते 21 डिसेंबर या कालावधीत फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र टुडी यांच्या उपस्थितीत या महोत्सवाच्या मांडव उभारणीला काल सुरुवात झाली. युनेस्कोच्या 2027च्या जागतिक पुस्तक राजधानी सन्मानासाठी पुण्याचा अर्ज दाखल करण्यात आला असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. या महोत्सवाच्या अनुषंगानं 9 डिसेंबर रोजी शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम राबवला जाणार असल्याचं महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे यांनी सांगितलं. बालरंगभूमी परिषदेच्या सांगली शाखेच्या वतीनं काल सांगलीमध्ये जल्लोष लोककलेचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. ज्येष्ठ रंगकर्मी विजय कडणे यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. नृत्य, वादन आणि गायन या कलाप्रकारात जिल्ह्यातील 300हून अधिक बालकलाकारांनी भाग घेतला. नाशिकमधील कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये लढाऊ वैमानिकांच्या 44व्या तुकडीसह लढाऊ हेलिकॉप्टर प्रशिक्षकांच्या 43व्या तुकडीचा पदवी प्रदान सोहळा काल पार पडला. लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. नवी मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी कक्षानं वाशी इथल्या कोपरीगाव परिसरातून सुमारे 272 ग्रॅम वजनाचे 1.5 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी पंजाबमधील एका व्यक्तीला अटक करण्यात आली असून त्याच्यावर मकोका लावण्याबाबत कार्यवाही सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी काल पत्रकार परिषदेत दिली.
या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.
Crescent Mutual Fund Distributors Company. Crescent.